जर पी एम सीचा आता आपण रिपोर्ट पाहिला तर पी एम सीमध्ये जवळपास two point five lakh stray डॉग्सचं population आहे असं रिपोर्टमध्ये येत आहे. ठीक आहे. पी एम सी थ्रूसुद्धा काही संस्थांच्या मार्फत, काही एन जी ओजच्या मार्फत जे आहे ॲनिमल बर्थ कंट्रोल प्रोग्राम जे आहे ते राबवत असतात. आणि आपण जर पाहिलं तर अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत, अनेक ॲनिमल लवर्स आहेत, ते सुद्धा स्वतः यासाठी प्रयत्न करतात आणि डॉग्सला जे आहे ते स्टेरिलाइज करणं, वॅक्सिनेट करणं आणि मग रिलीज करण्याचं काम ते करतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्ही म्हणाल की हो, काही प्रमाणात भटक्या कुत्र्यांमुळे लोकांवरती हल्ले होतात किंवा त्यांना ते चावलं जातं, त्याची घटना होती आहे. पण ही त्या ठिकाणी होती आहे ज्या ठिकाणी डॉग्सला खायला मिळत नाही आहे, ते आक्रमक होत आहेत. जेव्हा हे फीडर्स जे आहेत, डॉग फीडर्स, ते त्यांना भरवत आहेत, त्यामुळे ते शांत बसत आहेत. जर त्यांना ते खायलाच मिळालं नाही तर मग ही संख्या आणखीन जास्त वाढणार आहे. आज आपण बघतोय तर पुणे शहर इतकं झपाट्याने वाढत चाललेलं आहे. ही जागा जेव्हा रिकामी होती तेव्हा ते डॉग्स इथे राहायचे, मग बिल्डिंग बांधल्यानंतर तुम्ही त्यांना म्हणतायत की तुम्ही इथनं दुसरीकडे जा, ते कुठे जाणार आहे? ते कुठे दुसऱ्या ठिकाणी घर भाड्याने घेणार आहे? तुम्ही त्यांना हलवत आहात, तुम्ही या जागेवरनं त्या जागेवरती हलवतात. आणि मी पुन्हा म्हणतीये की डॉग्सची टेरिटरी असते, जेव्हा ते एका जागेवरनं दुसऱ्या जागेत जातात तेव्हा तिकडच्या डॉग्ससोबत त्यांचा जो आपण म्हणूयात ना की त्यांच्यात भांडणं होतात आणि मग त्याचा त्रास देखील लोकांना होऊ शकतो. आता डॉग्स लोकांच्या मागे लागतात, याच्या मागे आपण माणसं जेव्हा एकमेकांशी वागतो ना तेव्हा आपली पण एक सायकोलॉजी असते, आपली एक मेंटॅलिटी असते, आपली एक मनस्थिती असते आणि त्यानुसार सुद्धा आपलं बिहेवियर ठरत असतं. तसंच डॉग्सच्या बाबतीत सुद्धा आहे. जेवढं डॉग्सच्या बाबतीत मी वाचून आहे, जाणून आहे किंवा जे डॉग्स एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याशी बोलले तेव्हा एक गोष्ट समजलेली आहे की प्राणी हा असा स्वतःहून कोणावरती हल्ला करत नाही जोपर्यंत त्याला त्रास दिला जात नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा एखाद्या डॉगला लहान मुलं दगडं मारतात, काठ्या मारतात किंवा भरधाव वेगाने मुलं गाड्या घेऊन जातात, त्यांना गाडीवरनं लात मारतात, त्यांच्यावरनं गाडी नेतात, तर त्यामुळे ते आक्रमक होतात. त्यांना माहिती नाही की हे तू केले की तू केले, त्यांना फक्त ती गाडी माहिती असते की एका गाडीने असं असं केलेलं आहे. त्यामुळे आपण नेहमी म्हणतो ना की कुत्र्यांना आवाजाचा सेन्स असतो, जितकं आपण ऐकू शकत ना ते काही पटीने त्यांची ती ऐकण्याची क्षमता असते, त्यामुळे त्यांनी तो आवाज लक्षात ठेवलेला असतो आणि तशा प्रकारचा आवाज आला तर त्या गाड्यांच्या मागे लागतात. तेव्हा आपण आपली गाडी स्लो डाऊन करणं गरजेचं आहे. आणि राहिलं दुसरा मुद्दा, मला असं वाटतं की आज ना आपल्याकडे एम्पथी नावाची गोष्ट आहे ना ती विकसित करणं फार गरजेचं आहे. आपल्याकडे लहान मुलं जेव्हा मोठी होत असतात ना तेव्हाच कुत्र्यांना दगड मारायची किंवा हात उचलायची जी सवय लावली जाते ना ती अत्यंत चुकीची आहे. जेव्हा आपण आपल्या मुलांना त्यांच्यापासून अंतर ठेवायला सांगतो, आज आपल्या मुलांना कुत्र्यांनी चावा घेतला म्हणून आपण कुत्र्यांना मारणार, पण माणसांनी जेव्हा त्यांच्या पिल्लांना मारलेलं आहे, आज जेव्हा डॉग्सवरती सुद्धा रेप होत आहे, त्यांच्यावरती सुद्धा अत्याचार होत आहेत, मग त्यांच्या आयांनी कोणाकडे जायचं, त्यांनी कोणत्या कोर्टात जायचं, त्यांना जीव नाही आहे का? मुक्या प्राण्यांशी भूतदया हा आज आपला धर्म सांगतो. जर तुम्ही समोरच्याला त्रास द्याल तर तो तुम्हाला त्रास देणारच, तो स्वतःचं प्रोटेक्शन करणारच, ही भावना आहे. त्यामुळे जितकं जास्त होईल तितकं आपण जागरूक राहिलं पाहिजे, अवेअर राहिलं पाहिजे, एवढंच मी सांगू शकते.
प्राणीप्रेमी म्हणून तुम्ही सांगा की आता ह्याच्यातलं सोल्युशन तुमच्या दृष्टीनं काय आहे?
सोल्युशन या दृष्टीने एकच आहे की जी कॉर्पोरेशन असते त्यांनी त्यांचे जे प्रोग्राम्स आहेत ॲनिमल बर्थ कंट्रोलचे, म्हणजे स्टेरलाइज करणं, वॅक्सिनेट करणं आणि डॉग्सला रिलीज करणं, हे अत्यंत महत्त्वाचं काम जे आहे ते वेळोवेळी केलंच पाहिजे, ते करणं गरजेचं आहे. त्यामुळे मग रेबीजच्या घटना ज्या आहेत त्या थांबवू शकतात. आणि मला असं वाटतं की पी एम सीसुद्धा या बाबतीत काम करते आहे. जसं आपण पाहिलं तर उघड्यावरती कचरा कुंड्या असतात आणि त्याच्यावरती अन्न तिथं पडलेलं असतं, तिथे भटके कुत्रे जातात. सो त्या मोठ्या प्रमाणात जे आहे त्या वाढू नयेत याची काळजी घेतली पाहिजे आणि लोकांनी थोडं एम्पथी जी आहे ती निर्माण केली पाहिजे. नेहमी प्रत्येक कुत्रा तुमच्यावरती अटॅक करतो असं नाही. आता आपणही मला सांगा की तुम्ही आसपास जातात, कितीदा तुमच्या अंगावरती कुत्रा धावून आलेला आहे, किती केसेस अशा आहेत? आपण रस्त्यावरतून जातो, आपल्या गाडीचा एखादा अपघात होतो म्हणून का आपण रस्त्यावरती गाडी चालवतच नाही का अपघात होतो म्हणून? तर एखादा कुत्रा नक्कीच चावू शकतो, त्याच्या मागे त्याच्या काही वेदना असेल, त्याला काही आक्रमक होण्याची त्याची काही गोष्ट असू शकते. सो येस, आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. आणि अजून एक मुद्दा मला सांगायचा आहे की असं म्हटलं जातं की कुत्र्यांच्या चावण्याच्या संख्या खूप वाढलेल्या आहे. तर आपल्या इकडे कुत्र्यांनी चावणं आणि कुत्र्यांनी ओरखडा जरी मारला तर तो लहानसा ओरखडा हा सुद्धा चाव्यामध्ये गृहीत धरला जातो, त्यामुळे कदाचित तो आकडा मोठा वाटू शकतो. आपल्याकडे डॉक्टरांकडे जेव्हा जातो तेव्हा बऱ्याचदा हे विचारलं जात नाही की तुम्हाला खरंच डॉग बाईट झाला आहे का, की कुत्र्याने ओरखडा मारलेला आहे. त्याचा ओरखडा लागणं आणि त्यांनी चावणं याच्यामध्ये खरंच खूप फरक असतो, त्याच्यामुळे त्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे.